आ रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
ए, तुला अभंग म्हणता येतोय का? असं म्हणतात?
असं म्हणतात.
रामकृष्ण हरी.
काय रे देवा, तुला फक्त स्वरात गाणारे आणि चांगला दिसणारेच लोक आवडतात का? आम्ही कोण आवडत नाही?
हे बघ मित्रा, देवाला गोड गळ्याने गाता येणारे लोक आवडतात असं काही नाही. देव गाण्याचा आणि गोड गळ्याचा भुकेला नाही आहे. देवाला भक्तिभाव लागतो. तुकाराम महाराज काय म्हणतात माहित आहे ना हो तुला? नाही तयावीन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण.
हं? म्हणजे मी खऱ्या मनानं भक्ती करत नाही काय?
होय, देवाला स्वर नाही, देवाला भाव आवडतो. रामकृष्ण हरी.
तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो.